जय शिवराय मित्रांनो. पन्हाळा kolhapur जवळ वसलेला हा ऐतिहासिक किल्ला शिवरायांच्या पराक्रमाचा साक्षीदार आणि याच किल्ल्यावर एक अद्भुत प्रवेशद्वार तीन दरवाजा. आज आपण जाणून घेऊया या तीन दरवाजाची कहाणी, त्याचं वैशिष्ट्य आणि त्यामागचं रहस्य. पन्हाळा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वारापैकी एक म्हणजे तीन दरवाजा. तीन दरवाजा म्हणजे तीन कमानी असलेला दरवाजा, म्हणूनच याला तीन दरवाजा असं नाव पडलं आहे. मध्यभागी मोठी कमान आणि दोन्ही बाजूंना लहान अशा दोन कमानी, एक भव्य आणि रम्य रचना. याच दरवाजातून राजे, सैनिक आणि व्यापारी किल्ल्यात प्रवेश करत असत. तीन दरवाजा बांधण्यात आला होता बहुधा आदिलशाही काळात. मात्र पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. या दरवाजालाही नवं महत्त्व प्राप्त झालं आहे. इतिहास सांगतो की शिवरायांच्या काळात या दरवाजातून अनेक महत्त्वाच्या मोहिमा पार पडल्या. पन्हाळ्याच्या प्रसिद्ध पावनखिंड लढाईपूर्वी शिवरायांनी इथूनच बाहेर पडल्याचं म्हटलं जातं. तीन दरवाजाचं बांधकाम केवळ सुंदर नाही, तर अतिशय रणनीतीपूर्वक आहे. दरवाजाच्या आतल्या बाजूस बुरुज, पहारेकऱ्यांसाठी जागा आणि वर बंदुकीचे तट दिसतात. हा दरवाजा एकेकाळी फक्त एक रथ आणि सैन्यदलाचे अरुंद ओळच आत सोडत असे. म्हणूनच शत्रू अचानक हल्ला करू शकणार नाही अशी योजना होती. आजही तीन दरवाजा पाहताना त्या काळाची शौर्यगाथा डोळ्यासमोर उभी राहते. काळाच्या ओघात काही भाग झिजले असले तरी त्याचं वैभव आजही तसंच भासतं. पन्हाळ्याचा हा तीन दरवाजा इतिहास, अभियांत्रिकी आणि संस्कृतीचं अप्रतिम मिश्रण आहे. मित्रांनो, तुम्ही कधी पन्हाळा किल्ला आणि तीन दरवाजा पाहिला आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओला like करा, चॅनलला subscribe करा. असेच ऐतिहासिक किस्से पाहत राहा आमच्यासोबत. जय भवानी, जय शिवराय.